आपण सोलापूर धुळे महामार्गावरती आहोत. वडीगोद्रीतून antrwali सराटीकडे जाणारा हा रस्ता आहे. इथे पोलीस व्हॅन लावण्यात आलेली आहे आणि आंतरवलीत जाणारा रस्ता त्या ठिकाणी पोलिसांकडून बंद करण्यात आला आहे. त्यामुळं राज्यभरातून मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेले जे मराठा समाज बांधव आहेत ते या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला एकत्रित झालेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी काही काळ तणावाचं आणि एक गोंधळाची परिस्थिती देखील निर्माण झाली होती, कारण अचानकपणे हा रस्ता बंद झाल्यामुळे सोलापूर धुळे महामार्गावरती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांची आपल्याला गर्दी पाहायला मिळालेली आहे. आणि आता antrwali सराटीत जाण्यासाठी मराठा समाज बांधवांनी पर्यायी रस्त्याचा अवलंब करण्यात आलेला आहे, कारण वडीगोद्रीतून जाणारा रस्ता त्या ठिकाणी बंद करण्यात आला आहे आणि म्हणून त्या ठिकाणी नागरिक कुठून जायचं हा नवीन आलेल्या लोकांना त्या ठिकाणी माहिती नव्हतं आणि त्यामुळं काही काळ निश्चितपणे या ठिकाणी एक गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. आणि आपण या ठिकाणी सगळं मोबाईल या ठिकाणी अशी परिस्थिती या ठिकाणी आपण बघतोय. हा व्हिडिओ या ठिकाणी पोलीस या ठिकाणी लोकांना पांगवण्याचं काम करतायत. आता या ठिकाणची गर्दी बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण बघतो आहोत की एक तणावाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं होतं, परंतु आता ते या ठिकाणी निवळताना पाहायला मिळत आहे आणि लोक गर्दी त्या ठिकाणी पांगवण्यामध्ये त्या ठिकाणी यश मिळालेलं आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांनी तसा निरोप पाठवलेला आहे की कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी परिस्थिती खराब होणार नाही याची काळजी घ्या आणि पर्यायी मार्गाचा अवलंब करा. पोलिसांना आपल्याकडून कुठल्याही प्रकारचा त्रास होईल अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करू नका, असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आणि म्हणून त्या ठिकाणची ही जी परिस्थिती आहे ती आपण लाईव्हच्या माध्यमातून बघतो आहोत. antrwali सराटीतल्या सगळ्या परिसरामध्ये रानोमाळ जिकडे तिकडे लोकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि आता या ठिकाणी काहीसं वातावरण या ठिकाणी शांत होताना आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी मीडियाचे बांधव देखील इथल्या बातम्या असतील, न्यूज असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करताय. सोलापूर धुळे महामार्गावरती जो काही या ठिकाणी प्रकार या ठिकाणी घडत आहे तो त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हे सगळं आम्ही जशास तसं पोहोचवत आहोत. आणि आता वाहतूक या ठिकाणी सुरळीत झालेली आहे, कारण जरांगे पाटलांचे सर्व सहकारी या ठिकाणी आले होते. लोकांना विनंती केली की पर्यायी रस्त्याचा या ठिकाणी वापर करा, अवलंब करा आणि जरांगे पाटलांच्या सगळ्या सहकार्यांनी त्या ठिकाणी येऊन लोकांना विनंती केल्यामुळे निश्चितपणे आता antrwali सराटीत जाणारा पर्यायी मार्ग त्या ठिकाणी वापर त्या ठिकाणी करावा लागणार आहे आणि वडीगोद्रीतून आता त्या ठिकाणी आपल्याला जाता येत नाही अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आपल्याला निर्माण झाली आहे. हे बघा, जरांगे पाटलांचे सर्व सहकारी ही सामंजस्याची भूमिका या ठिकाणी त्यांनी दाखवलेली आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीने लोकांना रस्ता जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता या ठिकाणी तयार करून देण्याचं काम या ठिकाणी बांधव करतायत आणि फार मोठी भूमिका भावना या ठिकाणी मराठा समाजाने जपलेली आहे.
अशा पद्धतीने या antrwali सराटीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी देखील आपल्याला आता या प्रसंगी पाहायला मिळते आहे. पोलिसांनी या ठिकाणी गाड्या अचानक आडव्या लावल्यामुळे रस्ता बंद झाला होता. काहीशी गोंधळाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती आणि नेमकं काय सुरू आहे इथे काही लक्षात येत नव्हतं सुरुवातीला, परंतु आता मात्र जरांगे पाटलांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी रस्ता निर्माण करून देण्याचं काम केलं आहे. कारण राज्यभरातून या ठिकाणी आता मराठा समाज बांधव येत आहेत जरांगे पाटलांना भेटण्यासाठी आणि नेमकं जिथून antrwali सराटीत आपण जातो तोच रस्ता त्या ठिकाणी बंद असल्यामुळे एक त्या ठिकाणी परिस्थिती थोडीशी गोंधळाची बनली होती. कारण antrwali सराटीत जायचं कसं असं नवीन आलेल्या लोकांना हे बारीक छोटे रस्ते माहीत नसल्यामुळं अशी एक परिस्थिती झाली होती. आणि या सोलापूर धुळे महामार्गावरती एक प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि म्हणून करता प्रत्येकाने काळजी घेणं फार गरजेचं आहे आणि पोलिसांनासुद्धा सहकार्य करणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी एकंदरीत हे वातावरण आहे, ही परिस्थिती आहे. पोलीस या ठिकाणी अशा पद्धतीने हेल्मेट घालून या ठिकाणी हातामध्ये काठ्या घेऊन त्या ठिकाणी लोकांना मार्ग दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत होते आणि आता देखील या ठिकाणी पोलीस बांधव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत आणि आता या ठिकाणी परिस्थिती व्यवस्थितपणे झालेली आहे आणि महामार्ग वाहतुकीस सुरळीत या ठिकाणी झालेला आहे. परंतु या ठिकाणी महामार्गावरती पोलिसांची ही सगळी मोठी फौज तुकडी बघून मात्र लोकांच्या मनात सुरुवातीला गोंधळ निर्माण झाला होता की नेमकं पोलीस काय करू इच्छित आहेत, काय करतायत, काय मार्गदर्शन करतायत हे लक्षात येत नव्हतं. पण जेव्हा जरांगे पाटलांनी आपले सर्व सहकारी इथे पाठवले आणि इथून antrwali सराटीत जाण्यासाठी त्या ठिकाणी सांगण्यात आलं आणि त्याच्यानंतर हे सगळे लोक त्या ठिकाणी पांगलेले आहेत आणि सुरक्षितपणे आता antrwali सराटीमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे इथं जी काही अभूतपूर्व अशी गोंधळाची परिस्थिती अचानकपणे निर्माण झाली होती ती जरांगे पाटलांच्या सामंजस्याच्या भूमिकेमुळे त्या ठिकाणी आता निवळलेली आहे आणि आता एकूणच हे वातावरण या ठिकाणी स्वच्छ झालेलं आहे आणि लोक आता आपल्या आपल्या परीने antrwali सराटीमध्ये त्या ठिकाणी गेलेले पाहायला मिळत आहेत. परंतु सोलापूर धुळे महामार्गावरती मात्र हा पोलिसांचा या ठिकाणी तगडा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. एवढा पोलीस बंदोबस्त कशासाठी लावला आहे अशी एक गोंधळाची परिस्थिती सुरुवातीच्या काळात या ठिकाणी निर्माण झाली होती. परंतु आता या ठिकाणी जरांगे पाटलांच्या सर्व सहकाऱ्यांनी सुरक्षितपणे antrwali सराटीत सगळ्यांना जाण्यासाठी विनंती केलेली आहे आणि त्याच्यामुळं आता या ठिकाणी एकूणच सोलापूर धुळे महामार्ग जो आहे तो वाहतुकीसाठी सुरक्षितपणे झालेला आहे. आणि परंतु तरी देखील पोलिसांकडून कुठल्या पर्यायी रस्त्याचा वापर केला पाहिजे ह्याच्या संदर्भात ठोस सांगितलं जात नाही. त्याच्यामुळं सुद्धा एक अभूतपूर्व अशी गोंधळाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती. परंतु जरांगे पाटलांनी दोन पावलं मागे येत आपल्या सगळ्या बांधवांना सांगितलं की रस्त्यावरती कोणी थांबू नका, तुम्ही इकडे या. जरी तुम्हाला वडीगोद्रीतून त्या ठिकाणी येऊ दिलं जात नसेल तरी तुम्ही थेट सरपंचाच्या मळ्यातून त्या मार्गे या किंवा कॅनलने या, पण कुठल्याही मार्गाने या. या ठिकाणी आपण बघतो आहोत अशा पद्धतीने जरांगे पाटलांना भेटण्यासाठी ह्या गाड्या येत आहेत. आता वडीगोद्रीतून जाता येत नसल्यामुळे इथून पर्यायी मार्गाचा वापर या ठिकाणी मराठा समाज बांधवांना त्या ठिकाणी करावा लागतोय. हे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मित्रांनो, जशास तसा धुळे सोलापूर महामार्गावरचा वडीगोद्रीतला हा ग्राउंड रिपोर्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि इथं काय घडतंय ते तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि जरांगे पाटलांच्या सहकार्याने घेतलेली ही सामंजस्याची भूमिका, त्याच्यामुळे निश्चितच वातावरण हे निवळलेलं आहे आणि शांततेचं बनलेलं आहे. एकूणच हे वातावरण खराब करण्यात कोण या ठिकाणी कारणीभूत आहे, दोषी आहे, याचासुद्धा पोलिसांनी सखोलपणे चौकशी केली पाहिजे आणि या गोदाकाठावरचं वातावरण शांत राहिलं पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही आपल्या सगळ्या बांधवांना आवाहन करत आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण शांततेचं वातावरण ठेवलं पाहिजे. लोकशाही मार्गाने शांततेचा हा लढा मनोज <coughs> जरांगे पाटील यांचा हा लढा आहे, त्या लढ्याला आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे आणि शांततेतच सगळ्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत अशी या ठिकाणी आपली भावना आहे. आणि म्हणून <coughs> Dnyandev Kashid ऑफिशियलवरून आम्ही प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता ही जी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती तणावाची, ती काहीशी निवळलेली आहे. हे मात्र मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सहकार्यांमुळे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिलेल्या सूचनेमुळेच या ठिकाणची परिस्थिती संपूर्णपणे निवळलेली आहे आणि अतिशय शांततेत आता मराठा समाज बांधव मिळेल त्या मार्गाने antrwali सराटीत जात आहेत आणि पोलीस कार्य देखील या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहिला कॉमेंट्समध्ये लिहा आणि तुम्हीसुद्धा लोकांना शांततेचं आवाहन करा. अशा पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील यांना शेकडो गाड्या आज या ठिकाणी भेटायला येत आहेत आणि पर्यायी मार्गाने या ठिकाणी आता जाण्यासाठी रस्ता या ठिकाणी मोकळा करून देण्यात येत आहे. खरंच पोलीस बांधवांना मनोजदादा जरांगे पाटलांच्या सहकार्यांनी अतिशय मौलिक असं सहकार्य केल्यामुळेच ही सगळी परिस्थिती व्यवस्थितपणे झालेली आहे आणि आता पोलिसांनी सुद्धा सुटकेचा निश्वास टाकलेला दिसतोय आपल्याला. अतिशय शांत पद्धतीने सगळे बांधव त्या ठिकाणी antrwali सराटीमध्ये गेलेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी आपा काय परिस्थिती निर्माण झाली होती आणि आता काय परिस्थिती आहे?
काय ना परिस्थिती म्हणजे हक्काचा पाटलाच्या आंदोलनाचा हक्काचा रस्ता बंद केला होता आणि पाटलांनी पहिलेच आदेश दिले की दोन्ही साईडने जा तुम्ही, इकडे या, सगळ्यांना म्हणजे सामंजस्याची भूमिका घेतली होती.
ना ना या
पण काल पाऊस पडल्यामुळे चिखल झाल्यामुळे नाही का तिथून हायवेने लोक जात होते, तर ते बंद करण्यात आलं होता, म्हणून हे सगळं वातावरण असं.
ना ना अजूनही राज्यभरातून लोक दादांना भेटायला येणार आहेत, काय आव्हान कराल राज्यातून येणाऱ्या?
पर्यायी रस्त्याचा वापर करावा एवढंच आव्हान आहे. सध्या लोकांनी इथं वडीगोद्रीतला मुख्य रस्ता सोडून सरपंचाच्या मळ्याकडचा किंवा कॅनॉलचा एवढेच दोन रस्त्याचा वापर करावा, वाद करू नये, शांततेच्या मार्गाने सगळ्यांनी जावं एवढंच आव्हान आहे.
धन्यवाद.
तर मगाशी सुरुवातीला आपण इथं पोहोचलो तेव्हा एक असं वातावरण तयार झालं होतं, परंतु आता मात्र या ठिकाणी अतिशय शांततेचं वातावरण आणि वाहतूक या ठिकाणी सुरळीतपणे या ठिकाणी सुरू झाली आहे. जय शिवराय. चला चला चला. तर खऱ्या अर्थाने जरांगे पाटलांचे जे सगळे सहकारी आहेत या ठिकाणी, त्या सगळ्यांनीच या ठिकाणी सहकार्य केलं आहे आपल्याला.